इथं येऊन मला आज खूप आनंद झाला आहे, कारण 5-6 वर्षानंतर मी इथं आलेली आहे. ऑनलाईनच्या बदल्यांमध्ये मला हे गाव माझ्या नशिबात आलं होतं. खूप रड रड रडायचे, कारण इकडं जंगल, इथं समोर जंगल, इथं जंगल, बाजूला जंगल, सगळ्या चारी बाजूनी जंगल. जिथं तिथं आत्ता गवा येतोय का नंतर येतोय, काहीही म्हणजे काय पुढं घडणार आहे याचं देखील म्हणजे मला सांगावं असं वाटतं तुम्हाला की काय घडणार आहे पुढं याची खूप भीती वाटायची, कारण गवा वगैरे आला काय झालं. आणि आत्ता हे तुम्हाला सगळं सांगायचं कारण मी आज 4-5 वर्षानंतर इथं आलेली आहे. फार छान वाटतंय माझ्या विद्यार्थ्यांना भेटायला. याच रोडवरून चालताना ज्यावेळेस मी रडायचे, परंतु आज एका दिवसासाठी आली आहे तर अशी एक अनामिक ओढ वाटतीये. पहा, मालुसरच्या स्टॉपला उतरल्यानंतर महाबळेश्वरवरून आपण आलो तर पुढं 20-21 किलोमीटरवर महाबळेश्वरवरून हे मालुसर गाव 20-21 किलोमीटरवर आहे. आणि अजून तिथून पुढं बघा मी चालतीये, आता किती वेळ लागतोय बघा तुम्ही. मुऱ्यावर ते गाव आहे, छोटासा मुरा आहे, छोटंसं डोंगर आहे. बघा किर्र, तुम्ही ऐकताय काहीतरी ऐका, इथं हलचाल काही नाही. अशा या गावामधून मी रोज प्रवास करायचे. आणि आपल्यासारख्या म्हणजे माझ्यासारखे बघा इथं किर्र आहे, आतून जर कोणी काय श्वापदं वगैरे आली तरी भीती, बरोबर आहे ना? किर्र आहे सगळं हे. आज मी खास ठरवून आले होते की जाताना एक छोटासा मिनी ब्लॉग टाईप एक व्हिडिओ काढायचा तुमच्या सर्वांशी, माझ्या यूट्यूब फॅमिलीशी. एक वेगळ्या प्रकारचं नातं आहे छानसं, तुम्हाला सर्व हे दाखवावं. या महाबळेश्वरच्या या मालुसरच्या गावामध्ये माणुसकी खूप आहे. त्या माणुसकीनं मला 1.5 वर्ष इथं काम करायची एक ताकद दिली, बळ दिलं. आता मी इथून चालत चालली आहे, तेव्हा अशी तर असायची की माझ्याबरोबर गावातील एक दोन लेडीज आणि म्हणजे पॅरेंट्स लेडीज आणि मुलं देखील असायची. पण मुलं आल्यानंतर ती पुन्हा वर मुऱ्यावर व्यवस्थित सुरक्षित जातील का या भीतीपोटी मी त्यांना आणायचं बंद केलं. आणि त्यानंतर मात्र फक्त लेडीजचे नंबर लावले, तेव्हा मी ही नोकरी करू शकले. पहा ना, शेवाळ पाहिलं बघा, शेवाळ.
बापरे, बघा, हे अजून यायचंच आहे. पाहूया. कधी कधी तर या झाडांवर माहिती आहे, एक एक वेळेस अशी देखील वेळ आलेली आहे की या झाडांवर, हे समोरचं झाड दिसतंय, या अशा झाडांवर खूपशी माकडं बसलेली असायची. आणि अक्षरशः मी त्या मालुसरच्या स्टॉपवरून आले ना, त्या मालुसरच्या स्टॉपला पुन्हा माघारी जायची. का तर ही माकडं जाऊस्तोपर्यंत मला जाताच यायचं नाही. पाहिलं शेवाळ, पाहिलं, पहा. पक्ष्यांचे आवाज ऐकू येत आहेत बारीकशे. नीरव शांतता आहे. STमध्ये देखील बिलकुल गर्दी नाही, काही नाही. परंतु या गावातील विद्यार्थी, माझे विद्यार्थी खूप हुशार, चिकट, काटक आणि अत्यंत हुशार. म्हणजे 2 तासात कसं काय ते आत्मसात करायचे. आवाज ऐकला पहा. याच रोडवर फॉरेस्ट काउंटी नावाचं एक रिसॉर्ट देखील आहे. पण पहा, इथं रेंज नाही, इथं एकाही मोबाईलला रेंज नाही, BSNLला देखील नाही. वर गेल्यानंतर मात्र, वर म्हणजे कुठे, छोट्याशा मुऱ्यावर, छोट्याशा डोंगरावर आपण चालत एक 10 मिनटं गेलो की छोटासा डोंगर लागतो. त्या डोंगरावर शाळा आहे छोटीशी. ते फॉरेस्ट काउंटीचा टॉप दिसतोय बघा वर, पाहिला का? हे बघा हा टॉप, तिथं आपली शाळा आहे. आणि तिथं गेल्यानंतर मात्र 2-3 ठिकाणीच BSNLची रेंज आहे. जिओला रेंज नाही, आयडियाला रेंज नाही. आणि वर गेल्यानंतर मात्र शाळेपाशी गेल्यानंतर तिसऱ्या पायरीपाशी रेंज, एखाद्या आज आणखीन वर गेल्यानंतर एक 18-20 कुटुंब आहेत, तिथं एखाद्याच्या दारात रेंज, असं आहे. हा पहिला ओढा बघा, हे बघा, या कट्ट्यावर देखील बघा शेवाळ आलेला आहे, पाहिलं? हा छानसा नितळ पाण्याचा ओढा पहा. हे ओढ्याचं पाणी आहे बघा, खूप हे पाणी पितात सुद्धा. हो, पहा, छान वाटतंय. आत्ताचं वातावरण एवढं छान आहे. जेव्हा आपण याच्यात येतो ना हिवाळ्यामध्ये, तेव्हा मात्र इथं खूप असं ओढा, पाणी कमी आहे, खूपसं फॉग म्हणजे ढगच जणू काही उतरलेत. चालतो देखील आपण त्या ढगातून असं वाटतं. छान वाटतंय आपल्या सर्वांशी बोलून. मला हे दाखवायचंच होतं आणि मी ठरवूनच आले होते. अजून एक माझी शाळा आहे वाणवली उतेकर, ती याच रोडला आहे. तिकडे गेल्यानंतर देखील तुमच्याशी संवाद साधेन. पहा, हा आता पाऊस होऊन गेलेला आहे. बघा या रस्त्याची अवस्था पहा, कशा गाड्या जात असतील. आणि इथं खूप पाऊस असतो, अत्यंत भयानक पाऊस. कशी ही लोकं राहत असतील. आपण कितीतरी पटीनं चांगल्या वातावरणात राहतो. मग या मुलांचा शिक्षणाचं भवितव्य काय? परंतु ही मुलं देखील शिकतात देखील. माझा अनुभव आहे. ओके, पहा घनदाट अरण्य पाहिलं सगळीकडून. बाप रे बाप. पहा मित्रांनो, शेवाळ वगैरे हे इथं असं सगळं. आज काय पाऊस नाही आहे, परंतु या रस्त्यानं गेल्यानंतर पुढं एक 5 मिनटातच आपली शाळा आहे. पहा हे किर्र जंगल. आज वातावरण खूप छान आहे. हे फॉरेस्ट काउंटीचा हा रस्ता आहे. इथं मी सांगितल्या पद्धतीनं रेंज बिलकुल नाही. पहा, हा फॉरेस्ट काउंटीचा रस्ता आहे. हे आपण महाबळेश्वरच्या टोकावर आलेलो आहोत, अतिउच्च टोकावर. पहा, पाहिलं, हे फॉरेस्ट काउंटी नेचर रिसॉर्ट. आणि इथून थोडंसं वळून गेलो की आपली शाळा आहे. हे पहा, हे फॉरेस्ट काउंटी. दम लागतोय. पहा किर्र जंगल. हे महाबळेश्वरचं उच्च ठिकाण म्हणावं लागेल. इथून आत इकडच्या बाजूने गेलो ही आपली मालुसर 2ची शाळा. आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं असेल, कोणीही नाही. हे मागून आवाज येत आहेत ते माझ्या विद्यार्थिनी मला भेटायला आलेले आहेत. पहा, माझ्या विद्यार्थिनी नाझिया, ईश्वरी, श्रेया. कुठलं?
हां, हे तोडून आता नवीन बनवलं.
हां हां, वाव. आता आपण आलेलो आहोत आपल्या मालुसर 2 मुऱ्यावरची शाळा महाबळेश्वरमधील त्या गावामध्ये 5 वर्षानंतर आलेलो आहोत. पहा, पावसातून हे स्ट्रॉबेरीचं सर्व शेत काय झालंय, वाया गेलंय. ही इथून पहा, हे आली आपली मालुसरची शाळा. हा शाळेचा मागचा भाग आहे.